नमस्कार, स्वागत आहे तुमचं रमास क्रिएटिव्ह क्लासमध्ये. आपण बेसिक मेहंदी कोर्स फ्रीमध्ये करत आहोत, त्याचा आज पाचवा दिवस आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसेल तर नक्की पहा, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्याचबरोबर हे व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरतील रमास क्रिएटिव्ह क्लासमध्ये मिळणार आहे, तुम्ही सर्च करू शकता किंवा आपलं जे फेसबुक पेज आहे किंवा ग्रुप आहे त्यावरती सुद्धा तुम्हाला या व्हिडिओची लिंक मिळेल. मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मैत्रिणींनो, तुम्ही मला व्हिडिओला लाईक करता, कमेंट करता आणि व्हिडिओ शेअर करता, त्याच्यामुळे मला प्रोत्साहन मिळते आणि मी तुमच्यासाठी हे व्हिडिओ घेऊन येते. जर व्हिडिओला व्ह्यूज कमी येत असतील तर मला मग प्रोत्साहन मिळत नाही आणि व्हिडिओ बनवू वाटत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त हे व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी हे व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येईल. तर आपण आज शिकवणार आहे, मी तुम्हाला शिकवणार आहे हम्स, हम्स कसे काढायचे ते शिकवणार आहे. तर सर्वात अगोदर ते म्हणजे पहा, हम जे आहे ना ते आपण यू असतो ना, जो छोटा यू, तसे काढायचा आहे अशा पद्धतीने. तर हा यू असतो. तर हा काढताना काय करायचं आहे, तर आपण जेव्हा अगोदरचे जे मी तुमचा क्लास घेतला होता त्याच्यामुळे तुम्हाला हे मी शिकवलं होतं, तर अशा पद्धतीने हे काढायचं असतं. पण आपण ते आहे ते आपण लायनिंगसाठी काढलेलं आहे आणि आता आपण जे हम्स काढणार आहेत ना ते आपण काढणार आहोत डिझाईनसाठी. हे असे काढायचे असतात, पण डायरेक्टच तुम्हाला हे असे येणार नाही. त्याच्यामुळे काय करायचं आहे तुम्हाला, अगोदर आपण असा काढायचा, एक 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 असं तुम्ही अगोदर काढा, एक एक काढा आणि त्यानंतर मग तुम्ही ते काढताना काय करा, एक दोन एक दोन एक दोन अशा पद्धतीने काढा. आणि मग सर्वात लास्टला जेव्हा शिकवणार तेव्हा तुम्ही एक दोन तीन एक दोन तीन एक दोन तीन असं बोलून बोलून तुम्ही याची प्रॅक्टिस करा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. आता इतके व्हिडिओ झालेले आहेत, एवढं आपण शिकवलेलं आहे, त्याची जर प्रॅक्टिस तुमची झाली असेल ना तर हे तुम्हाला जमेल. हे झाल्यानंतर हे तुम्हाला आलं की मग काय करायचं आहे, अशी एक रेष मारायची अशी, आणि आता त्या रेषेवरती आपल्याला हे हम्स काढायचे आहेत. तर हम्स काढताना काय करायचं आहे, हम्स पहा दोन प्रकारचे आहेत. आता हा छोटा हम्स आहे, तर आपल्याला मोठा हम्ससुद्धा प्रॅक्टिस करावे लागते की कोणत्या डिझाईनसाठी कोणता हम्स आपल्याला छान वाटेल त्या पद्धतीने आपल्याला करायचं असतं. तर हा पहा, हा मोठा हम्स आहे, तुम्ही छोटा हम्स आहे त्याची प्रॅक्टिस करा आणि त्याच्यापेक्षा जरा मोठा म्हणजे मीडियम साईजचा त्याची पण प्रॅक्टिस करा, दोन्हीसुद्धा आपल्याला लागतात. आता आपल्याला किती मोठा हम्स काढायचा आहे त्यानुसार इथे हलकीशी अशी आपल्याला लाईन एक मारून घ्यायची आहे, हलकी आपल्याला दिसेल अशी. आणि त्यानंतर बरोबर हळूहळू काढायचं आहे. One two three one two three one two three असं काढल्यामुळे काय होतं, आपला जो हम्स आहे ना त्याची एकदम व्यवस्थित एका लाईनमध्ये हे सगळे हम्स असतात. त्याच्यामुळे तुम्ही अशी एकदा प्रॅक्टिस करा. अशी प्रॅक्टिस झाली की मग काय करायचं आहे, पुन्हा एक आपल्याला अशी रेष मारून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला हम्स काढायचे आहेत. हम्स काढताना आपल्याला एक छोटीशी आपण एक लाईन मारून घेऊया, जेणेकरून प्रॅक्टिस होईपर्यंत तुम्हाला ही लाईन मारायची. एकदा प्रॅक्टिस झाली की व्यवस्थित तुम्ही एका लाईनमध्ये सर्व हम्स काढणार आहात. त्याच्यामुळे प्रॅक्टिस करेपर्यंत म्हणजे एक पेज जरी तुम्ही प्रॅ-, प्रॅक्टिस केली ना तरी पण बस होईल, तुम्हाला हम्स येऊन जातील. One two three one two three one two three असं काढा. आता माझा हा पाच रुपयाचा कोन आहे, त्याच्यामुळे मध्येच तो खराब होतो. जरी तुम्ही बाजारातून आणत असाल पाच रुपयाचे दहा रुपयाचे कोन, त्यांनी प्रॅक्टिस केली तरी असं होत असेल तर काळजी करू नका. आपण जेव्हा चांगले कोन वापरणार ना तेव्हा छान येईल. आणि त्याच्यानंतर वापस एक आपल्याला हम्सची लाईन काढायची आहे. पुन्हा आपण one two three one two three one two three असं काढायचं आहे. दोन दोन लाईनी करायच्या आहेत. अगोदर एक लाईन शिका, मग दोन लाईन करा, त्यानंतर तीन लाईन असं तुम्ही शिका. छोटे हम्स काढा, मीडियम साईजचे पण हम्स तुम्ही काढायला घ्या. आता हे झाले दोन हम्सचे प्रकार, एक छोटा आणि एक मोठा हम्स दाखवलेला आहे. आता हे जे आहे हे तुम्हाला काय करायचं आहे, याची तुम्हाला प्रॅक्टिस, आता ही सरळ प्रॅक्टिस तुम्ही केलेली आहे, त्यानंतर तुम्हाला ही अशी पण प्रॅक्टिस करायची आहे. अगोदर अशी प्रॅक्टिस करा. एकदा तुम्ही अशी प्रॅक्टिस केली की मग नेक्स्ट डे तुम्हाला अशी प्रॅक्टिस करायची आहे. आता ही प्रॅक्टिस केलेली आहे, तर हे विदाऊट रेषेची प्रॅक्टिस केलेली आहे. तुम्हाला रेषा मारून प्रॅक्टिस करायची आहे. अशी सर्व बाजूने तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, जसे की वरतून सुद्धा तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. आता तुम्हाला आतापर्यंत छान असं हे रेष मेहंदीने येत असणार. त्याच्यानंतर तुम्हाला हम्सची प्रॅक्टिस करायची आहे. तुम्ही सी आकारात आणि यू आकारात दोन्ही आकारात हम्स बनवू शकता, तुम्हाला जशी डिझाईन पाहिजे त्या पद्धतीने. तर हे झाले हम्स. आता आणखी एक हम्स असतात ते म्हणजे अर्धा गोलाकार आकार म्हणजे सी आकार.
हा, हे या सगळ्यांपासून आपली डिझाईन तयार होणार आहे. तर हे सुद्धा काढताना अगोदर असंच करायचं आहे. अशा पद्धतीने सी काढायचा, वापस दुसरा सी काढायचा. सी काढताना आपल्याला जी आपली मेहंदी आहे ती खाली चिटकवायची नाही, म्हणजे मेहंदीचा कोन खाली स्पर्श नाही करायचा, आपण फक्त मेहंदीचा स्पर्श करायचा आहे. आता ही प्रॅक्टिस केली तर ही पण प्रॅक्टिस करायची तुम्हाला. फक्त आपण जेव्हा मेहंदी कोन हातात पकडला ना तेव्हा अगदी स्लो स्लो तुम्हाला हे करायचं आहे. अशा पद्धतीने चारी बाजूने आपल्याला याची प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून आपण जेव्हा मेहंदी काढणार, डिझाईन काढणार तेव्हा कोणत्या साईडला आपल्याला हे वापरायचं हे आपल्याला माहिती नाही. अशा पद्धतीने लाईन खेचूनसुद्धा आपल्याला ही प्रॅक्टिस करायची. छोटे छोटे असे काढायचे आहेत. प्रॅक्टिस करताना मोठे मोठे काढा, म्हणजे आपला हात फिरला की मग आपण असं छोटे छोटे काढू शकतो. अशा पद्धतीने काढू शकतो. त्याच्यावरती आणखीन तुम्हाला हे काढायचे, असं काढा. त्यानंतर काय करायचं आहे, एक आपण अगोदर सांगितल्या पद्धतीने चौकोन करायचा आहे एक. हे व्यवस्थित प्रॅक्टिस झाल्याच्या नंतरच तुम्हाला ही प्रॅक्टिस करायची आहे. एकदमच सांगते म्हणजे व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही. आणि मग एक अशी रेष मारायची आणि त्याच्यावरती आपल्याला हम्स काढायचे आहेत. छोटे हम्स काढा, मोठे हम्स काढा, किंवा आता मी जे सी आकारात दाखवले ती हम्स काढा. सर्व हम्सची तुम्हाला अशी इथं प्रॅक्टिस करायची. आणि मग पुन्हा अशी एक रेष मारायची, पुन्हा त्याच्यामध्ये तुम्हाला ही प्रॅक्टिस करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करा. जितकी जास्त प्रॅक्टिस करणार, एक पेज, दोन पेज, जोपर्यंत तुम्हाला असं वाटतं की नाही तुम्हाला जमतं किंवा नाही जमत, त्या पद्धतीने तुम्ही घ्या. हे जी मी तुम्हाला प्रॅक्टिस सांगते ना, ही प्रॅक्टिस अशीच्या अशी जर तुम्ही केली ना मी सांगितल्या पद्धतीने, तर तुम्हाला मेहंदी खूप लवकर येईल.
तीस दिवसाचा कोर्स आहे, पण तीस दिवसामध्ये आपण खूप काही बेसिकपेक्षा सुद्धा जास्त शिकणार आहोत. तुम्हाला जर काही प्रश्न पडला असेल तर ते कमेंटमध्ये विचारा, म्हणजे नेक्स्ट जेव्हा आपण व्हिडिओ बनवू त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते समजावून सांगू शकते. त्याचबरोबर मी शॉर्ट टाकते प्रॅक्टिससाठी, जेणेकरून ते बघून तुम्हाला कोणती प्रॅक्टिस करायची हे कळेल. आणि एक एक जो मी तुम्हाला डिझाईन सांगते ना, त्या डिझाईनची तुम्हाला एक दोन पेज तरी प्रॅक्टिस करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.